रामकृष्ण हरी माऊली. नवरात्रोत्सव आजची सातवी माळ, याबद्दल मला छोटंसं देवीचं गीत टाकायचं आहे. लय बाई भारी माझ्या देवीचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. आंबा माझी गंगेवर, आंबा माझी गंगेवर, जरीचा पितांबर अंगावर, जरीचा पितांबर अंगावर. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. आंबा माझी गडावर, आंबा माझी गडावर, तिची नजर भक्तावर, तिची नजर भक्तावर. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. लय बाई भारी माझ्या देवीचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. पाच नवरात्राचा ताट, पाच नवरात्राचा ताट, आंबा माझी पाती वाट, आंबा माझी पाती वाट. हाती घेऊन आरतीचं ताट, हाती घेऊन आरतीचं ताट. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. हाती घेऊन कापरुदाचं ताट, हाती घेऊन कापरुदाचं ताट, पा माझ्या देवीचं ताट, पा माझ्या देवीचं ताट. उदो उदो भक्त गजर करती जोरात, लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन. लय बाई भारी माझ्या देवीचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. लय बाई भारी माझ्या आंबाचं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझं गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबा भवानी की जय असं म्हणा. Thank you.